नाशिकरोड देवळाली या अनुसूचित जाती राखीव मतदारसंघातून विद्यमान आमदार सौ सरोजताई बाबूलाल आहिरे या दुसऱ्यांदा बहुमताने विजयी झाल्या असून त्यांनी दुसऱ्यांदा माजी आमदार योगेश बबन घोलप यांना मोठ्या फरकाने पराभूत केले. या मतदारसंघातील एकूण वीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी झाली. यावेळी पहिल्या फेरीपासून सरोज आहिरे या पहिल्या फेरी ते शेवटपर्यंत आघाडीवरती राहून विजयी झाले आहेत. यामध्ये सरोजताई आहिरे यांना एकूण एक्क्याऐंशी हजार दोनशे सत्त्याण्णव मते पडली. त्यात त्यांना चाळीस हजार चारशे त्रेसष्ट बहुमतांची आघाडी मिळाली. तर दुसऱ्या क्रमांकाची मते शिवसेना शिंदे गटाच्या राजेश्री हरिश्चंद्र अहिरराव यांना चाळीस हजार आठशे चौतीस, तिसऱ्या क्रमांकाची मते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे योगेश बबनराव घोलप यांना अडुसष्ट हजार सातशे दहा आणि चौथ्या क्रमांकाची मते वंचित बहुजन आघाडीचे अविनाश निरंजन शिंदे यांना अकरा हजार सातशे शहाण्णव मते पडली असून मनसेचे मोहिनी गोकुळ जाधव तीन हजार नऊशे सहा, महाराष्ट्र स्वराज्य पार्टीचे विनोद संपत गवळी बाराशे बासष्ट व अपक्ष अमोल संपत कांबळे दोनशे वीस, बहुजन समाज पार्टीचे राजू यादव मोरे सातशे पंच्याहत्तर, पक्ष कृष्णा मधुकर पगारे दोनशे एकोणपन्नास, अपक्ष भारती राम वाघ सातशे एकोणपन्नास, अपक्ष रविकिरण चंदू घोलप सातशे बेचाळीस, अपक्ष लक्ष्मी रवींद्र ताटे सातशे एक्कावन्न आणि नोटा म्हणून नागरिकांनी तेराशे चौऱ्याण्णव मते. दरम्यान याच नाशिकरोड देवळाली मतदारसंघातून प्रथमच महायुतीच्या वतीने विद्यमान आमदार सरोज आहिरे यांनाच अजित पवार गटाची अधिकृत उमेदवारी दिली होती. परंतु शेवटच्या क्षणी पुन्हा महायुतीच्या वतीने शिंदे सेनेने एबी फॉर्म देऊन चुरस निर्माण केली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माजी आमदार योगेश घोलप यांना उमेदवारी दिल्याने सरोज आहिरे यांच्या पुढे घोलप अहिरराव यांचे आव्हान वाटत होते. मात्र दोन्ही उमेदवारांना मोठ्या फरकाने पराभूत केले. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मोहिनी जाधव यांना पाचव्या स्थानकावरती सपाटून पराभव पत्करावा लागला आहे. रोखठोक पोलीस टाईम न्यूज साठी उपसंपादक विलास डी भालेराव. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.